क्वार्टर फायनलचा फेरा सुटला आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी खून होतोय. लढत चालू आहे. लढत म्हणजे सुंदर अशी लढत चालू आहे. मधल्या रानाला डबल टाप टाकला हरण्या आणि बादलनं. इकडे आड्या लढत देत यक्षिंगी आणि त्याच्या पड्याला आहे डीजे भालू. चला घ्या फायनलच्या गाड्या लावून घ्या. आणि सकाळपासून मैदानात एकही अपघात झाला नाही, अँब्युलन्सची गरज भासली नाही. शेवटचा फायनलचा फेरा आहे. जसे अँब्युलन्स आले तसेच मोकळी तिला माघारी जाऊ द्या, त्यात झोपून जायचा कुणीही विचार करू नका. घ्या फायनलच्या गाड्या लावून घ्या.
वळवा फायनलचा फेरा वळवा. आणि आता जसं प्रेक्षकांनी सहकार्य केलं त्याच पद्धतीचं सहकार्य करा. भव्य आणि दिव्य मैदान, सरकार केसरी पहिल्या पर्वातला पहिला भवानी देवीच्या यात्रेनिमित्त मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानातला फायनल.